आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आलाय. पुण्यात भाजपला रोखण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काँग्रेसशी हातमिळवणी करण्याची रणनीती आखल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अजित पवार यांनी काँग्रेस नेते सतेज पाटील यांच्याशी फोनवरून प्राथमिक चर्चा केल्याचं वृत्त आहे. भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीशी युती न करण्याची भूमिका घेतल्याने अजित पवारांनी आता जुना मित्रपक्ष काँग्रेसचा पर्याय निवडल्याचं दिसतं. महायुतीमध्ये असूनही भाजपचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी आणि स्थानिक सत्तेची समीकरणं जुळवण्यासाठी अजित पवारांनी हे पाऊल उचललं असल्याचं बोललं जात आहे. जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आले तर भाजपसमोर मोठं आव्हान उभं ठाकू शकतं. नगरपरिषद निवडणुकीतील अपयशानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी पक्षांतर्गत नाराजीला वाट करून दिली आहे. पक्षात बाहेरून आलेल्या लोकांमुळे निष्ठावंतांमध्ये अस्वस्थता आहे असं सांगतानाच त्यांनी एक खळबळजनक खुलासा केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी पक्षात प्रवेश दिलेल्या एका आमदाराने चक्क सरसंघचालक मोहन भागवत यांच्या कार्यक्रमाला विरोध केला होता असं मुनगंटीवार म्हणाले. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या 4 जिल्ह्यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने विकासाच्या गतीवर परिणाम झाला असून कार्यकर्त्यांमध्ये असंतोष असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना, ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील युती आता निश्चित मानली जाते. मातोश्रीवर झालेल्या मॅरेथॉन बैठकीत शिवडीतील जागा वाटपाचा तिढा सुटला असून 2 जागा ठाकरे गटाला तर एक मनसेला देण्यावर एकमत झालंय. दादर, माहीम आणि भांडूपमधील जागांसाठी चर्चा सुरू असून लवकरच भव्य मेळाव्यात युतीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान खासदार संजय राऊत यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिकेवर तीव्र संताप व्यक्त केलाय. माणिकराव कोकाटेंना 6 तासात दिलासा मिळतो, मात्र 40 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय प्रलंबित राहतो अशी टीका त्यांनी केली आहे. भाजपचा विजय हा पैशांच्या जोरावर असल्याचा आरोप करत त्यांनी न्यायालयीन विलंबावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. लवासा प्रकल्पातील कथित गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांना मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय. या प्रकल्पात सत्तेचा गैरवापर आणि आर्थिक लाभ घेतल्याचा आरोप करणारी जनहित याचिका पुराव्याअभावी न्यायालयाने फेटाळून लावली आहे. मुख्य न्यायमूर्तीच्या खंडपीठाने स्पष्ट केले की याचिकाकर्त्यांनी केलेले आरोप सिद्ध करण्यासाठी पुरेसे ठोस पुरावे सादर करण्यात आले नाहीयेत. लवासा हा देशातील पहिला खाजगी हिल स्टेशन प्रकल्प असून तो सुरुवातीपासूनच भूसंपादन आणि पर्यावरणाच्या मुद्द्यांवरून वादात राहिलाय. मात्र सीबीआय चौकशीची मागणी फेटाळल्याने पवार कुटुंबावरील कायदेशीर टांगती तलवार आता दूर झाली आहे.
राज्यातील नागरिकांना आरोग्य सुरक्षा देण्यासाठी आयुष्मान भारत आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आता एकत्रित राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना प्रतिवर्ष 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार मिळणार असून यात 1356 गंभीर आजार आणि शस्त्रक्रियांचा समावेश आहे. महाराष्ट्र सरकारने या योजनेची व्याप्ती वाढवली असून आता केशरी, पिवळ्या आणि पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसह नोंदणीकृत बांधकाम कामगार आणि पत्रकारांनाही याचा लाभ घेता येणार आहे. लाभार्थ्यांनी आपले आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी आधार कार्ड आणि रेशन कार्डसह आपले सरकार केंद्रावर संपर्क साधावा किंवा आयुष्मान ॲपद्वारे eKYC करावी. सर्व सरकारी आणि योजनेच्या पॅनलवर असलेल्या खाजगी रुग्णालयात ही सुविधा उपलब्ध असणार आहे. अमेरिकेला जाण्याच्या नादात हरियाणाच्या योगेशला 168 दिवसांचा नरक प्रवास सहन करावा लागला. 50 लाख रुपये देऊनही अखेर त्याला रिकाम्या हाताने मायदेशी परतावं लागलंय. एजंटनी योगेशला पनामाच्या घनदाट जंगलातून चिखल आणि कीटकांच्या वाटेने नेले. AK-47 घेतलेल्या तस्करांनी त्याला ओलीस ठेवून 32 लाख रुपये उकळले. कंटेनरमध्ये 40-50 लोकांसोबत 17 तास गुदमरवणारा प्रवास केल्यानंतर 10 जानेवारी 2025 रोजी त्याने अमेरिकेत प्रवेश केला. मात्र तिथे पोहोचताच त्याला अटक झाली. 8 महिने तुरुंगात काढल्यानंतर 11 सप्टेंबर रोजी त्याला हद्दपार करण्यात आलं. जीव धोक्यात घालून आणि पैसे गमावून योगेश आता पुन्हा शून्यावर उभा आहे. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने अमेरिकन व्हिसा नियमात अचानक बदल केल्यामुळे शेकडो भारतीय व्यावसायिक भारतात अडकून पडलेत. 15 ते 26 डिसेंबर दरम्यान नियोजित असलेल्या व्हिसा मुलाखती अचानक रद्द करून मार्च 2026 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्या आहेत. नवीन नियमानुसार आता अर्जदारांच्या सोशल मीडिया प्रोफाईलची आणि सुरक्षिततेची सखोल तपासणी केली जाते. सुट्ट्यांच्या काळात व्हिसा नूतनीकरणासाठी आलेल्या भारतीयांसमोर आता नोकरी टिकवण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलंय. गुगल आणि ॲपलसारख्या कंपन्यांनीही आपल्या कर्मचाऱ्यांना परदेश प्रवास टाळण्याचा सल्ला दिलाय. या अनिश्चिततेमुळे अमेरिकेत स्थायिक असलेल्या अनेक भारतीयांच्या घरांचे हफ्ते आणि नोकऱ्यांवर टांगती तलवार आली आहे. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान ऐतिहासिक मुक्त व्यापार कराराला अंतिम मंजुरी मिळाली असून न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन यांनी सोमवारी याची अधिकृत घोषणा केली आहे. 10 वर्षांपासून रखडलेला हा करार अवघ्या 9 महिन्यांच्या चर्चेनंतर मार्गी लागलाय. या करारानुसार न्यूझीलंडमधून भारतात येणाऱ्या 95% वस्तूंवरील आयात शुल्क कमी करण्यात आलं असून निम्म्याहून अधिक उत्पादनं उद्यापासून शुल्कमुक्त मिळतील. याचा थेट फायदा भारतीय ग्राहकांना होणार असून किवी, सफरचंद, लोकर, लाकूड आणि दुग्धजन्य पदार्थांच्या किमतीत मोठी घट होईल. 2030 पर्यंत भारताची अर्थव्यवस्था 7 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचण्याचा अंदाज लक्षात घेऊन न्यूझीलंडने ही मोठी व्यापार भागीदारी केली आहे. भारतीय क्रिकेटपटू शार्दूल ठाकूर आणि त्याची पत्नी मिताली पारुळकर यांना पुत्ररत्न प्राप्त झालंय. नवीन वर्षाच्या स्वागतापूर्वी शार्दूलने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत ही गोड बातमी चाहत्यांना दिली आहे. मितालीच्या गरोदरपणाची बातमी त्यांनी 9 महिने गुप्त ठेवली, ज्यामुळे चाहत्यांसाठी हे एक सुखद धक्का ठरलंय. शार्दूल आणि मिताली 27 फेब्रुवारी 2023 रोजी विवाहबंधनात अडकले. मिताली ठाण्यात स्वतःची ऑल जॅझ बेकरी चालवते. व्यावसायिक आघाडीवर शार्दूल आगामी IPL 2026मध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळताना दिसणार आहे. लखनौ संघातून ट्रेडद्वारे तो पुन्हा आपल्या घरच्या संघात परतलाय. रणवीर सिंग स्टार धुरंधर चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर ऐतिहासिक कामगिरी केली आहे. प्रदर्शनाच्या अवघ्या 17 दिवसात या चित्रपटाने जगभरात 805 कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला असून हा रणवीरच्या कारकिर्दीतील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरलाय. त्याने पद्मावतचा 572 कोटींचा विक्रम मोडीत काढलाय. 2025 मधील सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांच्या यादीत धुरंधर सध्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याने विकी कौशलच्या छावाला मागे टाकलं असून आता त्याचं लक्ष कांतारा द लिजंडच्या 850 कोटींच्या विक्रमावर आहे. दरम्यान धुरंधर 2ची घोषणा झाली असून हा भाग 19 मार्च 2026 रोजी प्रदर्शित होणार आहे.